हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Alter. ऑल्टरचा मराठीत अर्थ बदलणे, स्वरूप पालटणे, वेगळे होणे किंवा फेरफार करणे होत आहे. ऑल्टरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, He has slightly altered his tour plan. दुसरा वाक्य आहे, She is trying to alter the coat. तिसरा वाक्य आहे, She had to alter her clothes after losing weight. चौथा वाक्य आहे, She has altered so much within 4 years that I scarcely recognized her. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.